तो चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यामुळं प्रत्येक रविवारी त्या ठिकाणी आपल्याला बाजार पाहायला मिळत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. आपण जास्तीचा वेळ न घालवता संपूर्ण खिल्लार गाय बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार हो, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. टेंभुर्णी.
टेंभुर्णी. कसे आहे दाताला काय?
शरदात.
चार दात. कधी झाली खाली?
खाली आलेला महिना झाले.
एक महिना. काल ओढ आहे का खाली?
हा, कालवडे.
बर. ती वळूकडनं भरवली होती का कसं?
नाही नाही, डॉक्टर कोण.
डॉ डॉक्टर कोण भरली होती काय?
हा,
किती देते दूध आता ही?
तीन लिटर देते.
तीन लिटर दूध ही पाजून
दीड दीड लिटर एक टायमा.
या, म्हणजे दोन्ही टायमाच तीन लिटर काय?
हा,
बर. किती किंमत सांगता ही?
किंमत सांगतो वीस हजार.
काय मागितली आपण?
मागितली की सोळाला मागते.
कितीपर्यंत मागते? बर. किती आलं तर द्यायचे?
अठरा आलं तर द्यायची.
अठरा हजार आलं का द्यायचे. शेतकरी मित्रांनो बघू शकता ही काय अठरा हजार आलं का मालकाने द्यायचं असं ठरलं. दाताला कशा म्हणला?
चार दात आहे.
चार दात. पहिल्या वेळा ये, पहिल्यांदा खाली झाली काय?
हा, पहिले. हा, पहिल्यांदा.
बर ठीक. मोबाईल नंबर द्या तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सहासष्ट तीस सदुसष्ट सदुसष्ट.
हां तीस. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. आम्ही गारवडचं.
बरोबर. बर. किती दिवस बाकी आहेत हिला खाली व्हायला?
पंधरा दिवस टाईम आहे अजून.
पंधरा दिवस.
हां,
दाताला कशी आहे काय?
दाताला चौशे आहे.
चार दात.
हम्म.
बर. आता हिला वळूकडनं भरले का डॉक्टरकडनं भरले?
हिला डॉक्टर कोण मिशन केलेलं.
इंजेक्शनच केलेलं आहे.
हां, दूध चार लिटर देते.
किती देते दूध खाली झाले? दोन दोन लिटर एका टायमाला.
हां,
बर. तर बघू शकता मित्रांनो, दोन दोन लिटर दूध देते. दाताला चार दात आहे. वळूकडनं भरेल ना?
नाही,
बर. किंमत किती सांगता?
किंमत सांगितलं चाळीस हजार रुपये.
चाळीस. काय मागितली?
मागितली,
कितीपर्यंत मागते?
मागते ती पंचवीस पंचवीस हजारापर्यंत मागणी.
हां. बरं. किती आलं तर द्यायचे मग?
तीस हजार रुपये आले तरी द्यायची काय.
तीस हजार आलं सोडाय. बरं. मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाण्णव सदोतीस चौसष्ट अठ्ठ्याण्णव झिरो आठ झिरो आठ.
हां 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 अठ्ठ्याण्णव. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. गाव श्री पालवण,
श्रीपाल. कुठं आले?
हे मान तालुका.
मान खटाव तिकडं.
हा, मान खटाव.
बर. कसे दाताला गे?
गाई दाताला संपली या.
संपले. किती वेळ आता हे?
गाई दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय? बरं. वळूकडनं भरवले का डॉक्टरकडनं?
डॉक्टरकडल्या.
डॉक्टरकडनंच आहे. बर. किती किंमत सांगताय?
किंमत सांगितली तीस हजाराची.
तीस हजार. काय मागते ते?
मागते ती.
कितपर्यंत मागितले?
हिला मागते ती एकवीस.
एकवीस.
हां,
बर. किती फायनल तुमची काय अपेक्षा आहे? किती आलं तर ते?
डोक्यात आहे आमचं बाबा काय नाही, तीसच हजार आम्ही ज्या सांगतानाच व्यवस्थित सांगितले.
असं आहे, म्हणजे ते व्यापाऱ्यासारखं सांगायचं एक आणि बोलायचं एक तसलं नाही.
हां, व्यापाऱ्यासारखं नाही. हां, नाही, देऊन टाकायचे.
तीस आलं का द्यायचीच आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर सत्तावन्न पंच्याऐंशी चौदा त्र्याण्णव त्र्याण्णव.
हां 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 चौदा. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा?
नमस्कार. शिरायवाडी.
बर, कसं आहे दाताला कोण?
आजच आहे.
आदत आहे. बरं, झोपलाय याला?
हा, आता गाडीला चालू केला.
झोपलाय का? आत्ता गाडीला चालू केला. आता गाडीला चालू आहे काय?
हम्म, होय, घोडी बरोबर ती पळवलं.
पळतोय का ही? होय, गुढी बरोबर पळवलाय काय? बघू शकता मित्रांनो, करंट बाज वासरू आहे आदतमध्ये. किती किंमत सांगताय दादा?
हे नव्वद सांगतो.
किती?
नव्वद.
कधी आणलाय? आताच आणलाय.
आत्ता झालं.
काय झाली आहे मागणी याला?
मागते ती.
कितीपर्यंत मागते? कितीपर्यंत?
फायनल पंच्याहत्तर पर्यंत देऊ.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस त्रेपन्न चौदा साठ.
हां हां ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
इथलंच आहे.
सांगोल्याच आहे. बरं, कसे आहे दाताला कालवड?
माहित नाही ती पप्पाला माहित.
बरं मित्रांनो, बघू शकता हे कालवड आहे, काजळी खिल्लार काढ कालवड आहे, बघू शकताय. किती किंमत सांगली भैया?
चाळीस.
चाळीस हजार. काय मागितली आहे?
नाही.
अजून नाही मागितली. बर, बघू शकताय कालवड. दाताला मालक जागेवर नाही, त्यांचा मुलगा आहे, त्यांचा आपण नंबर घेऊया. जास्त काय माहिती सांगता येणार नाही, मालक जागेवर नाहीत. भाई मोबाईल नंबर सांग पप्पाला.
शहाण्णव सत्तावन्न एकावन्न एकोणसाठ पंचवीस.
शहाण्णव हां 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 ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार बाया, कुठल्या गावचा?
नमस्कार. सांगोलचाच आहे.
सांगोलचा आहे. बरं, किती किती महिने आहेत खोंड?
ही तीन का चार महिन्यात आहे, ती सहा महिन्यात आहे.
सहा महिने. किती किंमत सांगताय?
याची बारा हजार, ते सव्वीस हजार.
हे सव्वीस, ह्याची बारा,
ते काय वीस पर्यंत देऊ, ही सात आठ पर्यंत देऊ.
हां आठपर्यंत देऊ. मोबाईल नंबर सांगा.
नव्या ए, आठ हजार सात पंचवीस पंचवीस सत्तर.
हां हां ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो, कुठल्या गावचा?
नमस्कार. आटपाडी.
आटपाडी. कशी आहे दाताला काय?
गाय संपली.
संपले. बर, वळूकडनं भरवले का कसे?
ओळखलं.
वळूकडनं. कुठल्या वळू?
हे उतरजा.
चौथडचा वळू. बर, किती किंमत सांगताय?
हा, किंमत तिचं पंचेचाळीस.
किंमत पंचवीस.
हां,
बर, किती वेळ आता हे सांगता येईल?
तिसरा आहे.
तुमची घरची काय आहे?
घरचे काय
बर, तिसरे आता. दूध किती देते?
दूध आम्ही काय तसं विशेष काढत नाही, खोंड झाल्यावर ना.
कोण झाल्यावर ना काढत
नाही आपण- नाही आम्ही पे काढतच नाही. कसं काढतो पण कसं काढायचं, वासरू पेत पेत का आपलं आपल्याला काय वास पा पा नुसता हात असावा म्हणून, म्हणजे आपल्या का अर्धा लिटर काढतो.
हां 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 म्हणजे गाईचं दूध त्या काढतच नाही बऱ्यापैकी.
हां, खोंडाला पाजायचं.
खोंडाला पाचताय काय?
हां
बर, काय होईल फायनल द्यायची किंमत?
आ फायनल चाळीस हजार रुपये.
द्यायची किंमत काय होईल? हां, किती सांगितली मग किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस म्हणला काय? बरं बरं, फायनल चाळीसपर्यंत द्यायची.
हां हं.
दाताला संपली आहे.
संपल्या.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकसष्ट एक्क्याऐंशी त्रेपन्न तेहतीस.
हां हां काय मागणी झाली आहे का?
नाही, आता आल्यापासून काय नाही आता.
बरं, ठीक, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. इथलंच आहे सांगोलचं.
सांगोला आहे.
हा.
बरं, दाताला कसे कालवड?
आजच आहे.
आदत आहे.
हा.
बरं, किती महिने आहे?
हम्म, महिने सांगू शकत नाही.
महिने माहीत नाहीत काय?
हां.
बरं, खिलारमध्ये येते ना?
हो, खिलारमध्ये.
बरं, खिलारमध्ये कुठली उपजात सांगता येईल का?
म हे म्हैसूर.
म्हैसूर खिलारमध्ये काय?
हां.
किती किंमत सांगतो दादा?
पंधरा हजार.
पंधरा हजार.
हां.
बरं, कधी आणली बाजारात?
आज आणली.
बर, काय फायनल किंमत काय होईल?
फायनल दहा हजार.
दहा हजाराला दे.
हां.
ते मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास एकोणीस पंधरा बावन्न.
बरं, आता ही वळूकडनं झालेला आहे का कसं आहे?
हा, ओळखंड.
वळूकडनं झालं, पायावर पाय दिल तुझ्या बाया.
हो.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगितला, धन्यवाद.
सांगितलं.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
जरा बांधतोय.
बांधा बांधा. कुठल्या गावचा आहे?
झाले
झालं. कसं आहे दाताला?
किती आले भाऊ? दाताला कसं आहे?
शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी.
बर, किती किंमत सांगताय?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार. किती किती महिन्याचा आहे ते?
तेरा महिन्याचा.
तेरा महिन्याचा आहे. बरं, कशा कशाला चालेल आता? झोपला घ्यायला?
नाही झोपला. दावण्याला होता आहे, दावण्याला होता आहे.
हां, हा असा दावणीनं डायरेक्ट घेऊन आला बाजार. बरं, कशा कशाला चालेल? याचं काय वैशिष्ट्य एवढी किंमत सांगताय?
हे बुजार असल्यामुळे शर्तीला बी चालेल,
बर,
शेती कामासाठी शर्तीला सगळ्या.
शेती कामाला शर्यतीला सगळीकडे चालेल. बरं, शेतकरी मित्रांनो बघू शकताय, तेरा महिन्याचं खोंड आहे, शर्यतीला वगैरे चालेल असं मालकाचं म्हणणं. होय, मोबाईल नंबर द्या दादा.
शहाण्णव सत्तावन्न एकावन्न छत्तीस तेहतीस.
हां हां, फायनल काय होईल किंमत?
बरं, काय आता मागितल्यावर गिऱ्हाईकांना कमी जास्त
आता आपला चॅनल आहे, जर कोणालाही जर आवडलं तर डायरेक्ट तुम्ही एक फायनल किंमत सांगितलं तुम्हाला त्या ठिकाणी फोन येतील. तुम्हाला द्यायची किंमत सांगा एक.
पंचावन्न साठ हजार रुपये.
पंचावन्नच्या पुढं आलं का दे. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये खिल्लार गाईचं प्रमाण कमी असल्यामुळं जास्त गाय कव्हर करता येत नाहीत, तरी देखील आपण गाई कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा, कोणत्या प्रकारच्या गाई अजून बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंट करा मित्रांनो. फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा, म्हणजे समजून जाईल की व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.